नमस्कार, मी विलास मळम. आज अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती मी आपल्यासमोर चर्चा करणार आहे. शिवरायांनी ज्या महाराष्ट्राला दिलेले प्रेरणादायी विचार आणि ज्या प्रेरणादायी विचाराच्या माध्यमातून आज 375 वर्षानंतर सुद्धा छत्रपती शिवराय महाराष्ट्रातील कणाकणात, मनामनात, हृदयात मानाचं स्थान त्यांनी कमावलेलं आहे, मानाचं स्थान त्यांना मिळालेलं आहे आणि प्रत्येकाच्या हृदयात आजही ते विराजमान आहेत. अशा सुंदर प्रेरणादायी विचार मी आपल्यासमोर मांडणार आहे, जे विचार आजच्या भावी पिढीसाठी सुद्धा एवं तत्कालीन राज्यकर्त्यांना सुद्धा ते प्रेरणादायी असतील. आणि ह्या विचारातून छत्रपती शिवरायांनी उत्तम प्रकारे एक उत्तम प्रशासक, एक मॅनेजमेंटचा गुरु म्हणून, एक उत्तम व्यवस्थापक म्हणून शिवरायांकडे बघितलं जायचं. आणि त्या छत्रपती शिवरायांचे जे महान विचार आहे, चुकबोल द्यावी घ्यावी. जी माणसं मनाने जिंकलेली असतात ती रणात कधीच पराभूत होऊ शकत नाही. रण कोणतंही असो, ते जिंकण्यासाठी मन जिंकणं महत्वाचं असतं. विचार चांगले असायला हवेत. विचार संस्कारातून येतात आणि मन विचारातून येत असते. जो रण जिंकतो त्याला आपण वीर म्हणतो, पण जो मन जिंकतो त्याला आपण महावीर म्हणायला काहीच हरकत नाही. छत्रपती शिवरायांचे विचार आहेत ते. खऱ्या अर्थाने वर्धमानाने एकही लढाई तलवारीने जिंकलेली नाही. शब्दप्रयोग सांभाळून वापरतोय. त्यांनी प्रत्येक लढाई मनाने जिंकली म्हणून त्यांना आपण महावीर म्हणतो. राजकारण हे अर्थकारणावरती चालतं. नैतिक मूल्यावर चाललेलं राजकारण भावी पिढीस चिरंतन मार्गदर्शक ठरेल यात शंका नाही. काय आदर्श आणि प्रेरणा घेतोय आपण छत्रपती शिवरायांकडून? शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या भाजीच्या देठालाही हात लावू नका असा नियम छत्रपती शिवाजी महाराजांच्या वतनात होता. हे झालं स्वतःच्या स्वराज्यात, पण शत्रूच्या राज्यात असाल तर तेथील शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला स्पर्श करू नका असा शिस्ता होता, असा छत्रपती शिवाजी महाराजांचा नियम होता. म्हणजे शत्रू राज्यातील शेतकऱ्याचा विचार करणारा, कष्टकऱ्याचा विचार करणारा हा एकमेव राजा म्हणजे छत्रपती शिवाजी राजे होय. बघा, आज आपल्याकडे आत्महत्या होत आहेत, शेतकरी आत्महत्या करतोय कशासाठी? शेतीमालाला योग्य भाव नाही, कर्जापायी शेतकरी आत्महत्या करतोय. याला जबाबदार कोण? आजचे तत्कालीन राज्यकर्ते. त्यांनी छत्रपती शिवरायांचे विचार त्यांनी ऐकले नसतील किंवा वाचले नसतील.
पुढे, बाई माणसास धक्का लागता कामा नये. दुसरा नियम होता छत्रपती शिवाजी राजांच्या वतनात. आपल्या राज्यातीलच नव्हे तर शत्रू राज्यातील सुद्धा बाई माणसाला धक्का लागता कामा नये. उलट त्या बाईचा सन्मान करा, तिला साडी चोळी नेसून तिचा सन्मान करा, सत्कार करा, असा सक्त आदेश होता छत्रपती शिवाजी महाराजांचा त्यांच्या राज्यात, त्यांच्या वतनात, स्वराज्यात. मंदिर, सॉरी, मध्येच एक शब्द वापरायचा राहिला. आजचं बघा काय चाललंय ते. मणिपूर, हाथरस, किती स्त्रियांची विटंबना, अत्याचार. हा, ज्या लेकीबाळी आपल्यासाठी, आपल्या देशासाठी मेडल मिळवतायत, कुस्तीपटू आपल्या महिला, मणिपूरमध्ये काय झालं? हा, हे आजच्या राजकर्त्यांनी शिकायला पाहिजे. छत्रपती शिवरायांनी परस्त्रीस माते समान मानणारा आमचा राजा योगीराज छत्रपती शिवाजी महाराज. मंदिर, मस्जिद आणि चर्चला हात लावू नये. आज काय होतंय, आजचे राजकर्ते जास्त करून मंदिरं तोडतानाच मला बघायला मिळालेत. <laughs> प्रेरणा आहे हो, छत्रपती शिवराय प्रेरणा आहे. जगातील सर्वात पहिला आरमार कारखाना कुणी उभा केला असेल तर तो माझा छत्रपती शिवाजी महाराज. पहिला आरमार कारखाना हो. उद्योगशीलता आणि उद्यमशीलता हे दोन महत्वाचे गुण या महाराष्ट्रालाच नव्हे तर संपूर्ण हिंदुस्थानला जर कुणी दिले असतील तर त्या माझ्या राजाने, छत्रपती शिवाजी महाराज. किती दूरदृष्टी असेल हो या माझ्या महाराजांच्या ठाई, किती कल्पकता, किती विचार असतील माझ्या महाराजांच्या ठाई. स्वराज्याला, या महाराष्ट्राला धोका कुठून, जमिनीवरून नाही तर तो समुद्र मार्गे असेल याची पूर्णतः कल्पना छत्रपती शिवरायांना होती. म्हणून त्यांनी त्यावेळी समुद्रमार्गे किंवा समुद्रातील पोर्तुगीज, इंग्रज, डच यांना कुठेतरी लगाम लावण्यासाठी जलदुर्ग बांधले. तत्कालीन काळात म्हणजे त्यावेळेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जहाज इंग्रजाकडून घ्यावी लागायची, दारुगोळा पोर्तुगीजांकडून आणावा लागायचा आणि तोफा डचांकडून आणायला लागायच्या. बघा काय परिस्थिती होती असेल. म्हणजे जेव्हा 375 वर्षापूर्वी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात काही नव्हतं त्या माणसाला, म्हणजे पुण्यात गाढवाचा नांगर फिरला होता हो, सोन्याची नगरी उभी केली त्यांनी. जी माणसं दुसऱ्याच्या सामर्थ्यावरती उभी असतात त्यांना कधीही ढासळण्याची भीती असते. ढासळण्याची म्हणजे पडण्याची. जो स्वतःच्या पायावर उभा असतो त्याला कोसळण्याचा धोका नसतो. छत्रपती शिवाजी महाराज स्वतःचं अस्तित्व, स्वतःचं राज्य स्वतःच्या पायावर उभा असायला पाहिजे. किती मौल्यवान विचार असतील आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे.
एकेकाळी महाराष्ट्रात इंग्रजांनी निर्माण केलेल्या नौका तयार होत आपल्याला घ्याव्या लागायच्या. इंग्रज लोक नौका तयार करत होते आणि ते आपल्याला घ्याव्या लागायच्या. म्हणजे आपल्याकडून ते मागणी करायचे. सॉरी, आपल्या महाराष्ट्रात निर्माण झालेल्या नौका हे इंग्रज आपल्याकडून घ्यायचे, मागणी करायचे आपल्याकडे. आज ही आम्हाला नौका वहन करणारी जहाज परदेशातून घ्यावी लागतात. काय अतिशयोक्ती आहे! ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला उद्योगशीलता आणि उद्यमशीलता दिली होती, त्या महाराष्ट्रात, त्या भारत देशात, हिंदुस्थानात आज नौका वहन करणारी जहाज परदेशातून घ्यावी लागतात. राफेल सारखी विमानं आपल्याला परदेशातून खरेदी करावी लागतात. हीच आपली सगळ्यात मोठी अडचण आहे. छत्रपतींनी आपल्याला सगळ्या बाबतीत स्वयंपूर्ण असलं पाहिजे हे शिकवलं. त्याच महाराष्ट्रात, त्याच हिंदुस्थानवर आज ही वेळ आहे, हे आपलं दुर्दैव आहे. याचं कारण काय? कधी आपण शिवाजी महाराजांना वाचलं का? आपण कधी शिवरायांचा इतिहास वाचला का? कधी शिवाजी महाराजांच्या या विचारांचं आपण अवलोकन केलं का? त्या विचारावरती आपण कधी चाललो का? मुरुड जंजिरा जिंकता आला नाही. बघा छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, काय दूरदृष्टी होती हो. मुरुड जंजिरा जिंकता आला नाही, पण महाराजांनी त्याला पर्याय म्हणून सिंधुदुर्ग हा जलदुर्ग बांधून आपली ताकद सिद्ध करून दाखवली. जहाज बांधणीचा पहिला कारखाना विजयदुर्ग येथे काढला. बघा, त्या पोर्तुगीज, डच आणि इंग्रजांना अगदी म्हणजे समुद्रात आपल्या महाराजांनी आपला एक यलगार, एक मोठं प्रस्थ निर्माण केलं. समुद्रातून कुठल्याच परकीय आक्रमण आपल्याकडे वाकड्या नजरेने बघत नव्हते. यासाठी महाराजांनी काय काय केले ते बघा. कात्रजला आरमाराचा गोदी उभारण्याचा कारखाना उभा केला. पुणे जिल्ह्यातील मावळला आशिया खंडातील सर्वात मोठा तोफा ओतण्याचा कारखाना सुरू केला छत्रपती शिवाजी महाराजांनी. किती स्वयंपूर्ण बनवलं होतं महाराजांनी महाराष्ट्राला, किती दूरदृष्टी होती महाराजांच्या नजरेत. छत्रपती शिवाजी महाराजांना किती वर्षाचं आयुष्य लाभलं होतं? 50 वर्षाचं आयुष्य मिळालं माझ्या छत्रपती शिवाजी राजाच्या आयुष्यात. त्याचं महाराजांनी सोनं केलं, त्याचं महाराजांनी सोनं केलं. मंदिर, मस्जिद, चर्च, महाराष्ट्रातील, हिंदुस्थानातील आया बहिणी आज अभिमानाने, ताट मानेने, गौरवाने या महाराष्ट्रात वावरतात. त्याचं कारण ह्या माझ्या छत्रपती शिवाजी राजाच्या दूरदृष्टी आणि कल्पकतेमुळे.
सोनं केलं हो या राजाने माझ्या. 50 वर्षाच्या आयुष्याचं सोनं झालं. 10 वर्ष बालपणात, 10 वर्ष घोड्यावर बसून युद्ध खेळण्यात गेली आणि उरलेली 30 वर्ष निर्माण केलेलं स्वराज्य वाढवण्यात गेली. आपलं उलट आहे बाबा. आपला वेळ हा आपलं आयुष्य बिघडवण्यात जात आहे. आजचे राजकर्ते किंवा आजचा तरुण वर्ग काय करतोय? रील्स, व्हिडिओ, फेसबुकवर, इन्स्टावर, व्हॉट्सअपवर नको ते नको ते अश्लील चाळे करण्यात, नको नको त्या गोष्टी करण्यात त्याचा वेळ वाया जातोय, त्याची एनर्जी वाया घालवतोय. छत्रपती शिवरायांना विचार करा ना हो. वयाच्या 12 वर्षापासून हा प्रवास चालू आहे हो. 750 वर्षाचं पारतंत्र्य महाराजांनी 35 वर्षात संपून टाकलं होते. आदिलशाही, कुतुबशाही, मुघलशाही, इंग्रज, डच, पोर्तुगीजांना 350 वर्षापूर्वीचं हे पारतंत्र्य महाराजांनी फक्त फक्त 35 वर्षात उलटवून टाकलं, संपून टाकलं, गाडून टाकलं. कोण होतं सोबतीला हो? रानावनातील, डोंगरदऱ्यातील 18 पगड जातीची, 12 बलुतेदारांची, चड्डी लंगोटीतली पोरं घेऊन महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं, राज्य निर्माण केलं. काय शिकतोय आपण महाराजांकडून? महाराजांनी दिल्लीश्वरापुढे आपल्या महाराष्ट्राची मान कधीच झुकू दिली नव्हती. आजच्या ह्या राजकारण्यांनी, आजच्या तात्कालीन राज्यकर्त्यांनी आपली मान दिल्लीश्वरापुढे झुकवली आहे. याला एकमेव कारण हे तत्कालीन राज्यकर्ते आहेत. शेतकऱ्यांनी निर्माण केलेले, हातातील रुमण्या नांगर बाजूला ठेवून केलेलं, निर्माण केलेले हे राज्य आहे. आज आपल्या राज्यात शेतकरी आत्महत्या करतोय, कष्टकरी आत्महत्या करतोय. कारण का? तर त्याच्या शेतीमालाला योग्य तो भाव न मिळाल्यामुळे, त्याच्यावर कर्जाचा डोंगर झाल्यामुळे तो बिचारा शेतकरी आत्महत्या करतोय, आत्महत्या करतोय माझा शेतकरी. ज्या शेतकऱ्यामुळे आज भारत कृषीप्रधान देश म्हणून नावलौकिकास आहे, तो शेतकरी, तो बळीराजा आमचा आज आत्महत्या करतोय. शिवाजी महाराजांच्या काळात एकही शेतकऱ्याने, एकही कष्टकऱ्याने आत्महत्या केली नव्हती. त्या बळीराजाच्या सेवकाने आत्महत्या केली नव्हती. याचं उदाहरण आहे उत्तम शासक, उत्तम नेतृत्व, उत्तम राजा, रयतेचा राजा, कल्याणकारी, लोक कल्याणकारी राजा म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आजही लोक आदराने घेत आहेत. प्रेरणा यायला हवी, जी प्रेरणा शिवाजी महाराजांना जिजाऊ मासाहेब आणि राजर्षी शहाजी राजाने दिली होती. प्रेरणा हो.
मानवी जीवन अभ्यासक आणि जीवशास्त्राचे जाणकार सांगतात, जन्माला आलेलं एखादं नवजात बाळ तुम्ही आम्हाला द्या, तुम्हाला पाहिजे तसं आम्ही त्याला बनवून देतो. काय घडवायचंय तुम्हाला? जिल्हाधिकारी, चार्टर्ड अकाउंटंट, पोलीस अधिकारी, चित्रकार, कलाकार, काय काय बनवायचंय, वकील बनवायचंय, जे हवं ते आम्ही बनवू शकतो, जे हवं ते आम्ही करू शकतो. ओल्या मातीच्या गोळ्याला जर हवा तसा आकार देता येतो तर जिवंत हाडामासाच्या माणसाला हवा तसा आकार देता येणार नाही का? फक्त माती ओली हवी आणि वैक संस्कारक्षम असायला हवं. काय स्वप्न होतं आपलं, काय स्वप्न होतं राजांचं आणि काय स्वप्न आहे आपलं. आपण आपल्या पोराला काय देतोय? डबा घेतलास का? कपडे भरलेस का? आई जाताना सांगणार, कुठे प्रवासाला जात असेल मुलगा तर एसटीतून जाताना बाबा मधल्या सीटवर बस रे, पुढं कुणी ठोकलं तरी तू सुरक्षित, मागून कुणी धडकलं तरी तू सुरक्षित, तू जगला पाहिजेस. याच्या उलट 12 वर्षाच्या शिवबाराजांना राजर्षी शहाजी राजाने काय दिलं होतं? काय दिलं शहाजी राजाने शिवराजाला? ध्येय दिलं, स्वप्न दिलं, महत्वाकांक्षा दिली आणि हातात भगवा ध्वज दिला. हा भगवा ध्वज प्रभू श्रीरामचंद्राचा, हा भगवा ध्वज भगवान श्रीकृष्णाचा, हा वारकऱ्यांचा, संतांचा भगवा ध्वज, तो छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा ध्वज होता. शहाजी राजांनी शिवाजी महाराजांना स्वतः निर्माण केलेली राजमुद्रा दिली. काय दिली? राजमुद्रा. काय होतं त्या राजमुद्रेत? प्रतिपचंद्र लेखे व वदिष्णू विश्ववंदिता शहासुनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. प्रतिभेच्या चंद्राच्या कलेप्रमाणे जो कसा चंद्राच्या कलेप्रमाणे वाढत जातो आणि संपूर्ण देशाला, संपूर्ण जगाला तो प्रेरित करतोय, तसंच ही राजमुद्रा छत्रपती शिवाजी महाराजांचं जे काही आज पूर्ण जगामध्ये नाव आहे ते त्यांना सुद्धा असं तेजोमय करत राहील, प्रेरणा देत राहील, अशी त्या राजमुद्रेमध्ये उल्लेख होता. भगवा ध्वजच का शिवाजी महाराजांना शहाजी राजाने दिला? कारण भगवा ध्वज ही मनगटात पेलवण्याची धग आणि रग असायला लागते हो, आणि ती धग आणि रग आपल्या छत्रपती शिवाजी राजांच्या ठाई होती. म्हणूनच शहाजी राजाने तो भगवा ध्वज सुरक्षित ह्याच हातात राहील यासाठी तो शिवाजी राजांना दिला होता. आपल्या आई वडिलांना खात्री नाही हो, आपला मुलगा यशस्वी होईल, मोठा अधिकारी होईल. या उलट काय विश्वास होता शिवाजी राजांना, शिवबाराजे राज्य निर्माण करतील, स्वराज्य निर्माण करतील आणि त्याचा सुराज्य करतील आणि रयतेला सुखी करतील. किती मोठा विश्वास होता हो आमच्या संभाजी शहाजी राजांना. शिवाजी राजांप्रती किती वडिलांना पित्याला मुलाबद्दल आदर होता, विश्वास होता.
किती प्रेरणा दिली होती हो साहेब, किती आत्मविश्वास दिला होता, किती ध्येय दिलं होतं, स्वप्न दिलं होतं शिवाजी राजांना जिजाऊ मासाहेब आणि शहाजी राजाने. आपल्या पोरांच्या चुका काढण्यापेक्षा त्याचं कौतुक करायची संधी शोधत चला. काय म्हटलंय, आपल्या पोरांच्या चुका शोधण्यापेक्षा, पोरांच्या चुका काढण्यापेक्षा त्याचं कौतुक करायची प्रत्येक संधी शोधा, प्रत्येक कौतुकात त्याची प्रशंसा करा, त्याला प्रोत्साहन द्या, म्हणजे पोरं इतिहास घडवणारी होतील. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट शहाजी राजाने आपल्या शिवाजी महाराजांना दिली होती. शहाजी राजाने शिवराजांना कधीही विचारलं नाही. बघा, हा विषय सगळ्यात महत्वाचा सब्जेक्ट आहे. कधी विचारलं नाही, हे तुला जमेल का, कराल का, होईल का, विषयच नाही. जे तुम्हाला जमणारच आहे आणि तुम्हीच ते करणार आहात, ही खात्री, हा विश्वास बापाला आपल्या पोराबद्दल होता. हा विश्वास आपण आपल्या पोराबद्दल द्या, हा विश्वास आपण आपल्या पोराबद्दल ठेवा. आमची अडचण काय, आपल्या पोरानं काय वेगळं करायचं ठरवलं तर 50 प्रश्न घरातलेच विचारतील त्याला. बायको, पोर, बाप, आई, सगळे बहीण भावंड, सगळा समाज त्याला 50 प्रश्न विचारतील हो. जमणार आहे का, होणार आहे का, कुणी केलंय का, कुणी सांगितलंय का, चाललंय ते का ठीक नाही का, आम्ही तुला सांगतोय ते का, आम्ही वेडे म्हणून का, गाढवा तुला अक्कल आहे का? अरे असे किती प्रश्न त्याला तुम्ही विचाराल. संपला विषय इथे. आपण आपल्या मुलाला गाढव म्हणताना तुम्हाला हे माहित आहे का, ज्याला आपण गाढव म्हणतोय त्या गाढवाने महाराष्ट्रातील 65च्या 65 घाट रस्त्याचे शोध गाढवानेच लावले आहेत. गाढव हा नेहमी जवळचा रस्ता शोधून काढतो. हा अलौकिक गुण त्या गाढवाच्या अंगी आहे. मग आपण आपल्या मुलाला गाढव म्हणताना त्याच्यात सुद्धा असाच एखादा अलौकिक गुण असेल असा का विचार करत नाही? प्रेरणा महत्वाची आहे, कौतुक महत्वाचं आहे, प्रोत्साहन महत्वाचं आहे. जे शहाजी राजांनी बाळ शिवबांच्या बाबतीत केलं होतं, छत्रपती शिवाजी राजांच्या बाबतीत केलं होतं, आणि हेच कित्येक मायबाप बंधू भगिनींना मी तुम्हाला नम्र विनंती करतोय, हेच विचार, हेच प्रोत्साहन, ही जिद्द, ही महत्वाकांक्षा, हे स्वप्न, हे विचार तुम्ही तुमच्या भावाच्या बाबतीत, तुमच्या बहिणीच्या बाबतीत, तुमच्या मुलाच्या बाबतीत, तुमच्या नातवंडाच्या बाबतीत, तुमच्या पुतण्याच्या बाबतीत तुम्ही बाळगाल अशी मी तुम्हाला विनंती करतो. इथेच थांबतो. हे छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्र आहे आणि हे प्रेरणादायी विचार छत्रपती शिवाजी महाराजांनी दिले आहेत. तुम्ही जास्तीत जास्त वेळ काढून हा व्हिडिओ ऐकाल अशी मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. इथेच थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.